घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला कमेंट आली एक दोन भावाची मुंबईहून की पाटील आम्हाला 52 उदाचं एक पॉकेट दाखवे की घरामध्ये 52 उद जाळल्यानंतर सुख समाधानी आणि घरातले पवित्र आणि घरातलं वातावरण शुद्ध होण्यासाठी. तर पहिले लोक पासून बी काय करायची काही लोक, बघा ही 52 उदाचं एक पॉकेट आहे, ह्याच्यात 52 उद आहेत. तर 52 उदमध्ये एक एक चमचा अगर अर्धा चमचा उद असेल प्रत्येक पॉकेटमध्ये एक 52 पॉकेट आहे त्याच्यात. आणि ह्याच्यातून बघा इकडे नावं दिलेली आहेत, ह्याच्यात काय काय आहे ती उदाची नावं. हो का, ही 52 प्रकारचे उदाचं एक पॉकेट आहे. बघा हे दिसतंय का बघा, आता काय उलट पालटं करून दाखवतोय मी. आणि इकडून बघा दिलेलं आहे 52 ऊद. तरी 52 ऊद मित्रांनो वापरायचे, काय करायचे, हे सर्व ऊद एका वाटीमध्ये कशात भांडे डब्यात बारीक चूर्ण केलेले आहेत, काही खडे आहेत बारीक मिक्सर करून तुम्हाला काय करायचे, गाईच्या गौऱ्या इस्तो घेऊन एक चिमटभर घरामध्ये तुम्हाला धुरी द्यायची. फक्त दुकान असेल, घर असेल, फॅक्टरी असेल, कुठं रोज सकाळी संध्याकाळी जर तुम्ही अशी धुरी दिली, घरातले वातावरण स्वच्छ. जे पहिले लोक होम विधिवत होम करायचे आणि होम केल्यानंतर वातावरण त्या एरियातलं शुद्ध व्हायचं आणि डोळ्यानं नाही दिसणाऱ्या नकारात्मक शक्ती ती निघून जायची. तर ती बी ही काम करते 52 उदाचे प्रकार. आता काही ठिकाणी पॉकेट भेटतं, काही ठिकाणी आपले सुट्टे ऊद भेटतात. तर ह्याच्यामध्ये सर्व उदाचे नावं दिलेले आहेत, 52च्या 52. बघा इथं शेवटला इथं 52 ऊद म्हणून दिलेलं आहे. तरी पॉकेट असं एक 52 उदाचं पॉकेट आहे. तर म्हणलं आपण 52 ऊद बी एक व्हिडिओ टाकू म्हणून एक पॉकेट आणलेलं आहे. तर 52 उदाचे एक छान काम आहे. तुम्हाला तावीजमध्ये घालायचे असे गळ्याला, तर ह्याच्यातले काही धडक्या उकऱ्या मैमान्या असे एक 4-2 ऊद तुम्हाला तावीजमध्ये घालून जरी गळ्यात घातले, नजरबाधा, दृष्ट, लहान लेकराला दृष्ट लागणं, लेकरू किरकिर करणं, ह्याच्यापासून सध्या तुम्हाला चांगली मदत होती. 52 उदाचं एक पॉकेट आहे चांगल्या प्रकारे. तर ह्याच्यातलं एक अर्धा अर्धा चमचा सर्व ऊद असतील, एक अंदाजे धरला कमी जास्ती, तर ही सर्व ऊद तुम्हाला एकत्र करायचे, एका भांड्यामध्ये इस्तू घ्यायचे आणि इस्तीवर थोडं टाकायचे, घरात देवघरात सगळीकडे नुसती धुरी द्यायची. काही काही लोक बघा नुसते 52 उदाची दुकान हे फॅक्टरी असेल ते नुसते धुरी देतात. पूजापाठ करण्याच्या अगोदर अगर नंतर जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला राम राम.